तुमचा अर्थ काय आहे तसं मला समजा गा- गावातले आणि वंशावळ हा विषय. एखादा गावातून आता तुम्ही मुंबईला आला, तुम्हाला जर म्हणले इथले डॉक्युमेंट दे, तुमजवळ नाही, तुमजवळ नाही, गावात निघलोय तर तुम्हाला ऑल स्टेट पर्यंत वापरता येतं, सेंट्रल पर्यंत वापरता येतं.
तुम्ही गावातून आणलं, तुम्ही गावातच निघाला, मुंबईला असला तरी गावात लक्ष द्यायला तुम्ही त्या करा.
तुम्हाला असं वाटतं का मी सरकारकडून बोलन? सरकारकडून मी बोलन तुम्हाला असं वाटतं का?
जिल्हा नाही, तालुका नाही, ठीक आहे, प्रॉब्लेम
बरोबर आहे.
काय
नमस्कार.
ए पोरांनो शांत बसा, एकदम शांत बसा. वकील बांधव हायकोर्टातले बोलायला लागले.
नमस्कार. हॅलो. दादांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे आम्ही हा जी आर सरकारने जो दिलेला आहे तो सर्व वकील बांधवांनी तपासलेला आहे. तो पा प्रायमाफेसी जी आर हा व्यवस्थित वाटतोय. त्यातला एक पात्र शब्द होता, तो दादांनी वाचून काढायला लावला, जो अत्यंत आवश्यक होता आणि सरकारने देखील ती विनंती मान्य केलेली आहे. त्या माझं नाव ॲडव्होकेट मंगेश देशमुख आहे आणि दादांच्या वतीने आम्ही सगळ्यांनी हा जी आर बघितलेला आहे. आमची सगळी वकिलांची टीम आहे मुंबई हायकोर्ट.
ऑनलाइन कैसे जाऊं?
बिजनेस को कैसे बढ़ाऊं?
दो मिनट में रजिस्टर किया क्विक, सामान गया क्विक।
कैटलॉग अपलोड किया।
नोंदी नाही म्हणूनच गॅजेट हे ना शिंदे समितीनं शोधल्या नाही मिळाल्या, मग आता गॅजेट मधून मिळाल्या. खाली बस तू, खाली बसून सांग, आरडू नको. मीडियात यासाठी आरडू नको, खाली बसून सांग.
दुसरा जी आर काढून देतो आपण, ते मान्यच केलं आपण ते.
ए पोराव शांत बसा, ऐकून द्या ना राव, सगळ्यात मा पोट दुखायला लागले.
नोंद नसेल
हैदराबादच्या नोंदीच्या आधारे, हैदराबादच्या नोंदीच्या आधारे, गॅजेटियरच्या आधारे. मला एक सांगा, जाऊ द्या, आपण क्लिअर करू, दहा मिनिटासाठी क्लिअर करू, शांत बसा सगळ्या. विखे पाटील साहेब, तुम्हाला एक आमचा प्रश्न आहे. अरे तुम्ही व्यासपीठावरचे बिगर काम एक आरडा करायला तर मला बोलता येणार काय होता येणार. सगळे शांत बसा, नाही सगळा खेळ पांगण बर का. मग तुम्ही व्यासपीठावरच्या पहिले शांत बसा. विखे पाटील साहेब, आमचं एक गावरान म्हणणं आहे, एक साधं म्हणणं आहे, हैदराबादचं गॅजेटियर आमचं लागू झालं, हे तुम्हाला मान्य आहे का? माईक द्या त्यांच्या हातात. दोन मिनिटात लोकांच्या अडचणी म्हणजे प्रश्न नाही येणार. त्या माणसानं मोठं काम केलंय, ते जिल्ह्यात तिथं व्हायला पाहिजे.
हॅलो.
विखे पाटील साहेबाकडे द्या. विखे पाटील साहेब, आमचं हैदराबादचं गॅजेटियरची अंमलबजावणी झाली का?
आपण अंमलबजावणी करण्यासाठी जी आर काढला ना आता.
ओके, जी आर याच्यासाठी काढलाय की अंमलबजावणी करायसाठी? एक प्रश्न. दुसरा ऐका, गॅजेटियर मधील नोंदीच्या आधारे आम्हाला कुणबी प्रमाणपत्र हातात दिले जाणार का?
बरोबर आहे. त्या जे काही त्याच्यामध्ये आपण निकष दिलेले आहेत ती पूर्तता केली, नातेवाईक असेल, कुणी खापड पंजोबा पंजोबा किंवा कुटुंबातील तुमचा कोणी असेल तर अफिडेविट जरी केलं तरी देणार आपण दाखला.
उदाहरणार्थ क्रमांक एक, पोराव लय महत्वाचा विषय, उगाच ऐका गड्यानो, गोंधळा गोंधळात महापार कंबरड मोरड. समजा हैदराबाद गॅजेटियर मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये अंदाजे एक लाख तेवीस हजार अठराशे एक्क्याऐंशी ते एकोणीसशे एक साले एक लाख तेवीस हजार कुणबी दाखवलेत गॅजेटियरमध्ये. त्याचे पाच पाच पोरं जरी आता म्हणले अठराशे एक्क्याऐंशी पासून, हा खूप महत्वाचा विखे पाटील साहेब विषय आहे. घाई गडबडीत समाजाचं वाटलं व्हायला नको, बार बार मला हे लोक गरिबाचे घेऊन यावं लागते. पाच पाच जरी म्हणलं, दहा दहा जरी म्हणलं, एक लाख तेवीस हजार म्हणलं तरी समजा दीड लाख धरू आपण, सहा लाख मराठे छत्रपती संभाजीनगरमध्ये झाले. आता गॅजेटियरचं असं म्हणणं आहे एक लाख तेवीस हजार कुणबी आहेत आणि सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये एक बी कुणबी नाही, मग कुणबी गेले कुठं? याचाच अर्थ एक लाख तेवीस हजार त्या काळाचे म्हणजे आत्ताचे सहा लाख मराठे हे सगळे कुणबी आहेत. याच पद्धतीनं त्रिसदस्यीय केलेल्या समितीला काम करावं लागन विखे पाटील साहेब. एक, धाराशिवमध्ये सत्त्याण्णव हजार मराठे कुणबी त्यावेळेस दाखवले.
बीडमध्ये एक लाख बारा हजार दाखवले, त्यांचे पाच पाच दहा दहा म्हणलं तरी आता पाच ते सहा लाख मराठे झाले. मग ते जर कुणबी होते तर पहिले कुणबी गेले कुठं? मराठवाड्यातला मराठा हाच कुणबी आहे. विखे पाटील साहेब, हा आमच्यासाठीचा खूप महत्वाचा मुद्दा आहे. मराठवाड्यातले मराठे हेच कुणबी आहेत. या जी आरच्या माध्यमातून याच पद्धतीनं गॅजेटियर कलेक्टर साहेब, तहसीलदार साहेब, ना नायब तहसीलदार साहेब, मुख्य प्राधिकरण याच्यावरती जो काम करणारे दोन हजार बाराचा कायदा जो ओबीसी कायद्याला व्हॅलिड करतो, त्या कायद्याच्या नुसार तुमची त्रिसदस्यीय ही समिती यांच्याकडे सुद्धा हे गॅजेटियर विखे पाटील साहेब द्यावं लागणार आहे, बरोबर का ना? गॅजेटियर द्यावं लागणार आहे. आणि मग ते संबंधित त्या गावातले व्यक्ती, उदाहरणार्थ एका गावात तीस लोक आहेत, अठराशे एक, ए दाताड काढणारा नो नाही तर निघा ना घरी. तीस लोक आहेत एका गावात अठराशे एक्क्याऐंशी ते अठराशे एकोणीसशे एक मध्ये. आज एका एकाला पाच पाच बी म्हणलं तरी तीन पाचे पंधरा, दीडशे लोक एका गावात झाले. त्रिसदस्यीय समितीला असं काम करावं लागल. इथले मग कुणबी गेले कुठं? त्याचा अर्थ हेच कुणबी आहेत. अर्ज करावा. उदाहरणार्थ तुम्हाला पाहिजेच असेल तर तो कुणबी आहे पण आज तो मराठा आहे, तुझा सातबारा दे, तुझा सातबारा दे. तो इकडे सातबारा नाही, तो कोणाच ते बटन रन करतो, त्याचा शपथपत्र दे, तुला कुणबी प्रमाणपत्र देतो, बरोबर? हा.
आपण जे म्हणता जरांगे पाटील साहेब तेच अभिप्रेत त्याच्यामध्ये, याच्यामध्ये तेच अभिप्रेत आहे, त्यामुळे अशी अडचण अजिबात नाही आहे काही.
आणि विखे पाटील साहेब म्हणते तेच हे मग याच्यात. बर, ही झाली एक बाजू. आता हेच करावं लागेल बरं का, पण तुम्हाला सुधारित आणखीन आदेश द्यायचे त्यात एक दोन दिवस तुमच्या हातात येईल. पण मी लास्टच सांगतो आता, हे जी आर मला लढण्यावर लय विश्वास आहे. हे जी आर फसवणूक करणं, येणं जाणं, लय मराठ्याने मुंबईत तुंबिली म्हणून वाटा लावणं, हे खूप मी बघितलं. जरी तुम्ही फसलं तरी मराठे कदारणार नाहीत. मराठे कदारणार का? एक भाग झाला. दुसरे आता आम्ही कापरे कोपरे बघितले, कोणत्या कोपऱ्यात कसं राहायचं काय. दुसऱ्या बारी नाही, फौजा जशा पायथ्याला नेते तशा आम्ही फौजा पायथ्याला आणून ठेवल्यासारखं करू शकतो. पण माझी तुम्हाला गप्पा रे, मला बोलून द्या, माझी विनंती, जर कदाचित काही अभ्यासकांचं म्हणणं असेल तर मान सन्मान त्यांचा म्हणून त्यांनी जर आता अंमलबजावणी झाली, पोराय हो आणि अभ्यासकांना सांगतो एवढं बी नव्हतं राव आपल्या हातात, मला लेकराला समजून घ्या यार, मी तुमचं वाटोळ होऊन असं नाही पाऊल उचलणार, मला आयुष्यात नाही कमायचं रे काही, मला तुम्हाला कमायचंय. माझ्या जागेवर दुसरा असता करोडो रुपयांत पदक कमवून घरी बसला असता रे. जर चुकलंच तर विखे पाटील साहेबाला सांगतो, मला उद्या परवा अभ्यासक जर येऊन म्हणले की पाटील इथं इथं फसवणूक झाली, तर विखे पाटील साहेब एकच शब्द पाहिजे आम्हाला तुमच्या, त्याचा सुधारित एक जी आर काढा.
नाही, मी जरांगे पाटील साहेबांना एवढं सांगू इच्छितो, अतिशय विचारपूर्वक या सगळ्या प्रक्रिया आपण पूर्ण केलेल्या आहे जी आरच्या माध्यमातून. तरी त्याच्यामध्ये एखादी शंका उपस्थित झाली तर निश्चितपणे आपण माझ्याकडे पाठवा, मी त्यांचं समाधान करीन. त्यांना असं वाटलं नाही ते बदल त्यात थोडा शुद्धीपत्रक करायचं, तसंही करू, काय आमच्या सरकार
करू म्हणले. ओके, आता प्रश्न सगळे सुटले, आता शेवटचा राहिला आणि आता लगेच बंद करतो बोलायचं. म्हणजे आता उपोषण आपण काय करायचं काय नाही तर ठरवूच, पण आता एकच राहिला. विखे पाटील साहेब, आम्ही लय तिळ तिळ तडपतो गरीबात लेकरं मोठं करायला, कधी काय मागत नाही. पश्चिम महाराष्ट्राचं गॅजेटच घेतलं तुमचं आणि तर राजेवर जबाबदारी टाकली, पंधरा दिवसात त्या महिन्यात गॅजेट लागू करायची. मी सोडित नाही, मी आहे ना. मला विदर्भ सारखा नीट ऐक, मी प्रत्येकाचा प्रश्नाचं उत्तर देतो, म्हणजे कुणी देत नाही आजकाल. ते म्हणते जाय तिकडे मग घरी, तुला शान आहे म्हणून तर समाज माया माग आहे. मी पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाडा, खानदेश कधी वेगळं बघत नाही, पुरा महाराष्ट्र मी एक बघतो, म्हणून समाज माझ्या मागे आहे. काय रे इकडे कोपऱ्यात बोल नका रे. म्हणून मी माझा एक शेवटचा प्रश्न आहे फक्त, विखे पाटील साहेब, आम्ही लय तर पडतो गरीबाचे लेकर, पैसे नको, पद नको, तुमचे वा वा करू आम्ही, चांगलं करा समाजात तुम्ही, आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू सगळ्या, आम्हाला काय गरज नाही. आणि ते सामंत साहेबाला चांगला माहिती आहे आपला काचका कसं डोक्यावर घेऊन नाचतो आम्ही. एकदा शब्द दिले ना डोक्यावरच घेऊन नाचत होत, नाही हलून देत म्हणलं की नाहीच हलून देत, तरी दोन फरार राहिले, दोन फरार राहिले, दोन आले नाही, त्यांचे दोन मंत्री आले नाहीत. नाही तर त्यांना माहिती आपण शब्द दिल्यावर मागं सरकतो का. तसं तुम्ही तुमचं आयुष्यभर राजकारण
रफ्तार पकड़ चुके है बिहार भैया फिर से एन डी ए सरकार।
सांगतो, जर याच्यात काही झालं पुन्हा त्या वाशीच्या गुलालासारखं जर झालं, अभ्यासकाने वकिलांनी वाचिलंय, आता आता वकिला सुद्धा तोंड आणि मी डबल जर काही बोलले तर. हा. आणि आता अभ्यासक सुद्धा सगळे म्हणले जे आर सातारा संस्थांचा बरोबर आहे, हैदराबाद गॅजेटचा बरोबर आहे, केशेसचा बरोबर आहे, बलिदान गेलेल्या कुटुंबाचा बरोबर आहे, शिंदे समिती सगळ्या व्हॅलिडिटी द्यायचे आदेश काढतील, शिंदे समिती रोज काम करणार, प्रमाणपत्र सगळ्याचे दिले जाणार, अठ्ठावन्न लाख नोंदी ग्रामपंचायतला चिटकिल्या जाणार, हे सगळं सांगितलंय. बलिदान गेलेल्याचे पैसे आणि नोकऱ्या दिल्या जाणार. पण माझा एक प्रश्न वैयक्तिक राहिलाय, जर चार दोन दिवसांनी म्हणले, आठ दिवसांनी याच्यात थोडं चूक आहे दुरुस्ती करा, फसवा फसवीचा अंदाज दिसतोय, काय आहे का? कोण वाचायचं म्हणतं? आता का रातभर वाचितो का? मला असले खोडीचे लोक आवडत नाहीत ना. आधी वाचायला दोन घंटे दिलं, टायमाला कुणाच तरी फोन आला की डबल वाचिते. नका रे, नेत्यासाठी जातीचं वाटोळ नका करू. पण मी सांगतो ना पोराव तुम्हाला, माझा शेवटचा तेवढाच एकच शब्द आहे, जर म्हणले कदाचित असं झालं तर विखे पाटील साहेब तुमच्या घरात जीव दिवस तर मी उठणार नाही, मराठा समाजाचं वाटोळं नको. आता असं महानशीब चांगलं आहे, अशा मंत्र्यांनी जी आर काढला की माझ्या टप्प्यातच आहे, मुंबईला येईन दिल्लीला जाईन, टुपकन उठायचं आणि ती अजून बसायचं. आणि पोरावर जरी फसवणूक झाली तर तुम्हाला सांगतो, आपण हळूहळू हळूहळू करून तीन करोड मराठी आरक्षणात घातलेत आणि आता पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा सगळा आरक्षणात घातलाय आपण पुरा. जर काही राहिलंच तर मग आज शब्द आहे तुम्हाला, जीवात जीव आहे तोवर तुमच्यासाठी लढण गद्दारी करणार नाही. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? हे फसिणारच आहेत, फसिलं तर फसू द्या. मी म्हणलं का आता लढत नाही? छत्रपती शिवराय वारंवार लढले म्हणून स्वराज्य निर्माण झालं. एकदाच लढले स्वराज्य निर्माण झालं का? मी वारंवार लढून होत असती चूक, एखादी तुमच्याकडून होती, एखादी माझ्याकडून होती. कळाला तुम्हाला आता? तुमच्याकडून एखादी चूक होती, एखादी माझ्याकडून पण होती, झाली चूक तर आम्ही विखे पाटील साहेबांच्या दारात जाऊन बसून त्यांना सांगू याच्या सुधारणा करा, या समितीला आदेश द्या, त्या कलेक्टरांना सांगा गॅजेटियरच्या नोंदीनुसार मराठ्यांचे प्रमाणपत्र वाटप सुरू करा. किती दिवसापासून सुरू होणे वाटप?
आदेश किती दिवसात निघत असतो ते नाही मला माहित.
आता जी आर आपण आज अप्रूव्ह केला आहे, उद्या जी आर इश्यू होऊन जाईल. आता काढला मी जी आर, आता इश्यू होईल. आता मग उद्या पुढच्या एक दोन दिवसामध्ये मी सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना सगळ्या सूचना देऊन.
हे म्हणते दोन दिवसात प्रमाणपत्र वाटपाला.